नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते मीरा, मधू सर्वजण जेवणासाठी बसलेले असतात, पण सत्या काही येत नाही. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, अगं मीरे जा बरं बाहेर, जावई बापू कुठे राहिलेत बघ बरं. तेव्हा मीरा म्हणू लागते, अगं आई ते आतमध्येच आहे, येतील. तेव्हा तिची आई म्हणत असते, नाही नाही, आतमध्ये एवढ्या वेळ काय करायलेत, बघून तरी ये. तर आता मीरा इकडे आतमध्ये येते, तर इथे सत्या आपले कपडे बॅगमध्ये शोधत असतो, त्याला कपडे सापडतच नाही. तेव्हा त्याने आता मीराची साडी लुंगी म्हणून अशी गुंडाळलेली असते. त्याच वेळेस मीरा येते आणि म्हणते, अहो काय करायले तुम्ही आणि हे काय घातलंय, अहो ही माझी साडी आहे, तुम्हाला माहिती नाही का? तेव्हा सत्या बोलतो, हो ग बाई धूमकेतू, ही साडी तुझीच आहे, मला माहिती आहे. पण तेव्हा मीरा म्हणते, नाही आहे पण वगैरे काही नाही, पटकन ती साडी काढून ठेवा, माझी साडी आहे ती, मला काही माहिती नाही. असे म्हणून मीरा आता ती साडी ओढू लागते. सत्या आता लांब लांब पळत असतो आणि म्हणत असतो, धूमकेतू काय करायली तू, थांब तरी, अगं माझे कपडे सापडत नाही. तेव्हा मीरा म्हणते, असे कसे कपडे सापडत नाही तुम्हाला, माझी माझी साडी देऊन टाका बरं आधी. असे म्हणून ती साडी ओढून घेते. आता मात्र सत्याला असं हाफ पॅन्टीवरती बघून मीरा लगेच पाठीमागे तोंड वळवते आणि म्हणते, अहो काय करताय, तुम्हाला पॅन्ट घालता येत नाही का, कसे कपडे सापडत नाही तुम्हाला? तेव्हा सत्या बोलतो, नाही नाही, मी ना आता असाच राहणार आहे, हाफ पॅन्ट होती, एकदम मोकळं मोकळं वाटतंय ना, हो की नाही, कशाला ओढून घेतली होती मग साडी, आता मला काही सांगू नको, मी आता असाच राहणार आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो असं नका करू, आई बाहेर जेवायला बोलवते, पटकन चला, हे घ्या कपडे. असे म्हणून बॅगमधून सत्याला कपडे सापडून देते. तेव्हा सत्या बोलतो, नाही आहे धूमकेतू, आता मी हे कपडे अजिबात घालणार नाही, मला असंच राहायचं आहे. आता आपली बॉडी दाखवत सत्या आता मीराकडे बघून हसत असतो. तेव्हा मीरा म्हणत असते, मी ना आईला बोलवे ना, आई असा आवाज देताच लगेच मीराची आई तिकडून आवाज देते, काय गं मीरे, काय हवंय? तेव्हा लगेच मीरा बोलते, अरे बापरे आई येते वाटतं. तेव्हा सत्या आता पटकन कपडे घालायला लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, लवकर कपडे घालून जेवणासाठी या. तर आता सत्या लगेच बाहेर येतो आणि म्हणतो, हे बघ सासू मी आलो. तेव्हा मीरा म्हणते, अरे बापरे हे अशाच छोट्याशा पॅन्टीवरती बाहेर आले की काय? तेव्हा आता सत्याकडे बघताच मीरा लगेच हसू लागते, कारण सत्याने फुल कपडे घातलेले असतात. तेव्हा सत्या आता जेवायला बसतो आणि म्हणतो, चला चला मस्त जेवण करायचं आहे आता. हे बघ सासू, आपली चांगली लय चांगली, फक्त लक्ष्मीसारखी सासू पाहिजे. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे आता तर आईला डायरेक्ट लक्ष्मी म्हणायला लागले, काय खरं नाही आई, काय करायले मला तर काही कळतच नाही. तर इकडे आता निरूपाने मस्त असं पनीरची भाजी बनवलेली असते.
मग आता निरूपा ती शाही पनीरची भाजी डब्यात भरत असते आणि त्या भाजीचा वास घेते आणि स्वतःशीच बडबडत असते, खरंच माझा बबड्या उगाच म्हणत नाही, मम्मा तुझ्या हाताला खूप चव आहे हा, खरंच खूप छान वास येतो या. आता बबड्या पोटभर जेवेल, आता मी लगेच डबा भरते आणि घेऊन जाते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ येतात आणि म्हणतात, अगं निरूपा केलंच का तू शाही पनीर केलंच? अगं मी म्हटलं होतं ना मुगाची खिचडी कर, आजारी माणसाला कोणी असं शाही पनीर नेतं का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो तुम्ही म्हटले होतं आणि तसे मी मुगाची डाळ भिजायला पण घातली होती, पण पुन्हा पारूचा फोन आला ना आणि ती मला म्हणाली की माझ्या तोंडाला चवच नाही आहे, तापीने सगळं अंग फुटून निघालं आहे, त्यामुळे मला ना तुझ्या हातचं शाही पनीरच खायचं आहे. मग आता मी काय करणार, मी कशी नाही म्हणणार सांगा बरं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणतात, ठीक आहे बाई, तिला खायचं आहे ते जा घेऊन. आता निरूपा लगेच डबा भरते आणि आतमध्ये रूममध्ये जाते. तेव्हा सुधाकर भाऊ मनाशीच म्हणत असतात, आजारी माणसाला असं खावंसं वाटतं तेलकट तुपाचं, मला तर काही विचित्रच वाटतंय हे. तर इकडे आता सत्या, मीरा सर्वजण जेवायला बसलेले असतात. तेव्हा सत्या पहिला घास खाणार तेच म्हणतो, सासू आज पण असं काही धुमकेतूला घास वगैरे भरवायचा असतो का? आता मधू हसू लागते आणि म्हणते, हो दाजी भरवा भरवा चालेल, रोज जरी भरवला ना तुम्ही ताईला घास तरी चालतंय. तेव्हा मीरा म्हणते, नाही ए मधू गप्प बैस, अहो काय करायला तुम्ही, घ्या जेवण करून, इकडे मी जेवायला सुरुवात पण केली. असे म्हणून मीरा आता पटकन एक घास आपल्या तोंडात घालते. आता मात्र लक्ष्मी, मधू सर्वजण सत्याकडे बघून हसत असतात. तर इथे आता निरूपा तिच्या रूममध्ये आलेली असते. आता तिने पंकजच्या डॉक्युमेंटची फाईल कपाटातून काढलेली असते. आता ती पिशवीत घालणार आणि डबा घेऊन निघणार. ते सुधाकर भाऊ येतात आणि म्हणतात, निरूपा काय तुझ्या हातात ते? पण मात्र निरूपा लगेच पटकन फाईल पदराआड लपवते आणि सुधाकरकडे न बघता पटकन दरवाजाच्या बाहेर निघून जाते आणि दरवाजा बंद करून घेते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणतात, अशी काय आहे निरूपा, सारखी लगबग लगबग, किती घाईघाईत गेली, माझ्याकडे वळूनसुद्धा बघितलं नाही एवढा आवाज दिला तरी. त्याच वेळेस आता पुन्हा बेल वाजली जाते. तेव्हा सुधाकर भाऊ बोलतात, आता काय राहिलं, निरूपा का मागे आली? दरवाजा उघडताच बघतात तर रवी आलेला असतो. रवी खूपच आनंदात असतो. तो आपल्या आईला जोरजोरात आवाज देत असतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणतात, अरे तुझी आई नाही आहे घरात, कशाला आवाज देतोय, काय काम आहे मला सांग. तेव्हा रवी बोलतो, आज ना मी ना इंटरव्ह्यू द्यायला गेलो होतो ना आणि माझी 100% जवळजवळ नोकरी फिक्स झाली, त्यामुळे ही आनंदाची बातमी आईला सांगायची होती. आणि बाबा तुम्हाला माहिती आहे तिथे गेल्यानंतर मी कोणता पदार्थ बनवला?
आई बनवत नाही का शाही पनीर, तो पदार्थ खरंच इतका छान वास दुर्मळत होता ना, अजून पण नाकात घुमघुमतोय तो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणतात, अरे ते म्हणतात ना देवाने आईची आणि लेकराची नाळ जोडलेली असते, ते काही खोटं नाही आहे. बघ तुझ्या आईने पण पनीरची भाजीच बनवली घरी, बघ बघ किचनमध्ये जाऊन कसा वास येतोय ते. तेव्हा रवी म्हणतो, काय आईने भाजी बनवली पनीरची? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणतात, हो आत्ताच गेली, त्या पारू मावशी आजारी आहे ना तिला घेऊन. तेव्हा रवी म्हणतो, काय पार्वती मावशीला? नाही नाही, पार्वती मावशीला पनीर अजिबात आवडत नाही. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणतात, काय तुला कसं माहिती? तेव्हा रवी बोलतो, हे बघा मी भाज्या बनवतो, त्याचप्रमाणे कोणत्या लोकांना काय आवडतं कोणत्या लोकांना काय नाही हे सगळं मला माहिती आहे. त्यामुळे मी 100% सांगतो, पार्वती मावशीला पनीर बघायलासुद्धा आवडत नाही. पण हो, आपला पंकजदादा दिवस रात्र तो पनीर खाऊ शकतो, एवढं पनीर आवडतं त्याला. आता मात्र सुधाकर भाऊच्या डोक्यात ट्यूब पेटलेली असते, नेमकं निरूपा हे पनीर घेऊन कुणासाठी गेली? तर रवी बोलतो, बाबा चला ना, वास खूप मस्त येतोय, चला बरं आपण जेवण करून घेऊया. असे म्हणून आता दोघेही जेवायला बसलेले असतात. तर इकडे आता सत्या जेवणाला सुरुवात करतो, पण मात्र आरती करत असताना त्याच्या हाताला खूप चटका बसलेला असतो. आता त्याला जेवताच येत नाही. तेव्हा लगेच सर्वजण त्याच्याकडे बघू लागतात आणि विचारू लागतात, काय झालं? तेव्हा सत्या बोलतो, ते आरतीच्या वेळेस ना जरा चटका बसला म्हणून हात दुखायलाय. तेव्हा मीरा म्हणते, अहो एवढा चटका बसत होता तर मग गुरुजींकडे द्यायचं ना आरतीचं ताट, कशाला हातात घेतलं? तेव्हा सत्या म्हणतो, असं कसं द्यायचं, इथे आपल्याला आरतीचा मान दिला त्यांनी आणि देव आरती चालू असताना माझ्याकडे बघत होता, मी त्याच्याकडे बघत होतो, कुठेतरी मनाला असा चटका लागत होता, त्यामुळे हा चटका जाणवलाच नाही आणि मग कसा सोडायचा आपला मान, म्हणून मी नाही दिलं, थोड्या वेळ सहन केलं चटके बसल्याचं. आता लगेच मधू म्हणू लागते, अरे बापरे दाजी, मग आता काही ताईला तुम्हाला भरवावं लागतं की काय? तेव्हा आता मधू लगेच मीराताईकडे बघू लागते. तेव्हा मीरा म्हणते, काय मी? तेव्हा तिची आई म्हणू लागते, नाही मीरा तू कर जेवण, मी भरवते त्यांना. कसं आहे, राजच्या जर हाताला लागलं असतं तर मी राजला भरवलं असतं ना, मग हा तर माझा लेकच आहे दुसरा. तेव्हा त्या सत्याकडे बघत लक्ष्मी म्हणू लागते, चालेल ना मी भरवलं तर तुम्हाला? तेव्हा सत्याला लगेच आठवतं, आजपर्यंत निरूपाने कधीही त्याला प्रेमाने भरवलेलं नसतं, फक्त त्याच्यासमोरून ताट हिसकावून घेतलेलं हे सगळे काही क्षण त्याला आठवू लागतात. तेव्हा सत्या बोलतो, चालेल ना, आजपर्यंत असं आईचं प्रेम मला कधीच मिळालेलं नाही आहे.
मग आता लक्ष्मी तिच्या हाताने सत्याला भरवत असते. त्यानंतर जेवण झाल्यानंतर सर्वजण म्हणजे मधू, तिची आई, मीरा एकमेकांची आता चंपी करत असतात तेल लावून. तेव्हा आता मीरा म्हणत असते, आई बघू मी तुझ्या डोक्याची चंपी करते. त्याच वेळेस सत्या येतो आणि म्हणतो, अरे वा चंपी, तेल मालिश खूप मस्त हा. आज मी पण चंपी कशी करायची ना ते बघतोच, मी पण करतो. असे म्हणून तो पाठीमागून मीराचे केस चंपी करायला सुरुवात करणार. तेच मीरा आता त्याच्याकडे डोळे मोठे करून बघू लागते आणि माझ्या केसाला हात लावू नका असे सांगू लागते. तेव्हा मीराची आई आणि मधू हसू लागतात. मीराची आई म्हणते, काय गं मीरे, तू आल्यापासून मी बघते या, जावई बाप्पू काही म्हणाले की तू लगेच डोळे वाटारून बघते त्यांच्याकडे. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, बघ ना सासू अशीच करते, सारखी माझ्याकडे डोळे वाटारून बघत असते. तेव्हा लगेच लक्ष्मी म्हणू लागते, पण जावई बापू करा तुम्ही चंपी करायची ना तुम्हाला, मी तुमच्या बाजूने. मीरे गप्प बैस, करू दे त्यांना तेल मालिश चंपी. तेव्हा आता लगेच मीरा म्हणते ठीक आहे. आता मीरा तिची वेणी सोडते आणि सत्याला चंपी करायला सांगते. आता मात्र सत्य एकदम छान दादांसारखीच तेल लावून चंपी करत असतो. तेव्हा मीरा मनाशीच बोलते, खरंच आज तर यांनी माझ्या दादांचीच जागा घेतली. मीरालाही खूपच बरं वाटत असतं. त्याच वेळेस मधू म्हणते, ए ताई चल बरं माझी वेणी घालून दे. मग आता सत्या लगेच विचारू लागतो, ही वेणी म्हणजे शेंडी घालायची कशी, मला तर जमतच नाही. आता मधू हसू लागते. तेव्हा लगेच आता मीरा म्हणते, अहो काय बी अवघड नाही, असे तीन पदर म्हणजे तीन भाग करायचे केसांचे आणि मग वेणी घालायची. तर आता सत्या ही मीराची बघून वेणी घालत असतो, पण मात्र त्याला काही जमतच नाही. आता सर्वजण हसत असतात. त्याच वेळेस राज येतो. तेव्हा लगेच आता मीराची आई म्हणत असते, राज चल बरं, बरं झालं तू आलास, पटकन जेवायला बैस चल. तेव्हा राज म्हणतो, काहीही गरज नाही आहे मला जेव घालायची, तुमचा जावई जेवला ना पोटभर तेवढं पुरेसं आहे, मी बाहेरून खाऊन आलो. तेव्हा लगेच आता सत्या राजजवळ येतो आणि म्हणतो, रे भावा काय खाऊन आलायस तू बाहेरून आणि कुठून खाऊन आलाय? तेव्हा राज म्हणतो, ए तुला काय करायचं रे आणि तू कोण मला विचारणारा, रस्त्यावरून आलाय आणि इथे कधी न भेटल्यासारखा गिळत बसलाय फुकट. तेव्हा आता लगेच सत्या म्हणतो, बरोबर बोललास भावा तू, कधी न मिळाल्यासारखंच जेवतोय मी, कारण एवढं प्रेम हे कधीच मला मिळालं नाही म्हणून जास्तच हवळ्यावानी करतोय ना. पण तू एक गोष्ट लक्षात ठेव, तुला ना देवाने प्रेमाचा खजिना दिलाय, त्यामुळे प्लीज तुझी माऊली म्हणते ना ती तुला एवढं प्रेमाने भरवणार आहे ना, मग दोन घास जेव बरं, चल बरं. तेव्हा लगेच राज म्हणू लागतो, ए तुला सांगितलेलं कळत नाही का, मी बाहेरून खाऊन आलोय. तेव्हा लगेच सत्य म्हणतो, अरे पण काय खाऊन आलाय? तेव्हा राज म्हणतो, तुला काय करायचंय रे, तुला का नसत्या चौकशा? मी बाहेरून दगड खाऊ, माती खाऊ, काहीही खाऊ. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ, दगड खाल्ले तरी चालेल पण माती खाऊन चालणार नाही हं, तुझ्या घरच्यांना त्रास होईल त्यामुळे. आता मात्र राज भडकतो आणि म्हणतो, ए पनोती कुठला, तुझ्या घरात तुला कोणी उभंही करत नाही आणि इथे चाललाय जावई बनून. तुला काय वाटलं, माझ्या मीराताईला तू आवडत नाही हा, पण आता जबरदस्तीने लग्न झालंय ना म्हणून तिला निभवावं लागतंय. आणि माझ्या आईला पण तुझी काही जावई म्हणून एवढं पुढं पुढं करण्याची सवय नाही आहे किंवा तिला आवडत पण नाही, पण आता दुसरा पर्याय नाही आहे ना म्हणून हे सगळं करते ती. आता मात्र लक्ष्मीलाही खूपच राग येतो. तेव्हा लक्ष्मी म्हणते, राज काय बडबडायला तू, गप्प बैस. तेव्हा मधू म्हणते, हो राज, दाजी ते आपलं. तेव्हा राज म्हणतो, दाजी दाजी नाही, पाजी पाजी म्हणतात. एक मवाली उंड दारुड्या काय काय नाव आहे त्याला, याला ना फक्त फुकट गिळायला लागतं. तेव्हा लगेच सत्या आता हे सगळं भांडण मिटवण्यासाठी राजला प्रेमाने बोलतो, अरे भावा गिळायचं नसतं, हळूहळू घास प्रेमाने खायचे असतात, चल बरं चल पटकन जेवण करून घे. तेव्हा राज बोलतो, मला न गं तुझं उष्ट जेवण, तुझ्यासारख्या पनोतीचं. तेव्हा आता सत्या बोलतो, अरे बाबा उष्ट नाही आहे, तुला दुसऱ्या ताटात देणार आहे, माझ्या ताटात थोडंच जेवायचं आहे तुला. आता मात्र राज लगेच सत्यावरती भडकतो. तेच मीरा बोलते, बाद झाला राज, खूप बोलायलायस आता तू त्यांना, अति बोलला आता बास. आता मात्र मीराची आई ही भडकलेली असते आणि ते राज तोंडाला येईल ते बोलू नको. तर इथे सत्यालाही खूपच वाईट वाटलेलं असतं. सत्या आता बाहेर निघून जातो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे सुजित कुमार आता घरभाडं वसूल करण्यासाठी आलेला असतो. आता त्याने घरातल्या वस्तूंची तोडफोड सुरू केलेली असते. त्याच वेळेस मीरा हात जोडून म्हणत असते, असं नका करू, मी लवकरच तुमचे पैसे परत करूया. आता मात्र सत्यजितने मीराचा हात पकडलेला असतो. त्याच वेळेस सत्या येतो आणि तो हात सोड तिचा. तेव्हा सुजित कुमार बोलतो, नाही सोडणार, काय करशील? आता सत्या जोरदार दिशी सुजित कुमारचा एक कानाखाली देतो आणि त्याला खाली पाडतो. आता मात्र सुजित कुमार खूपच चवताळलेला असतो. तेव्हा तो मीराला म्हणू लागतो, आत्ताच्या आत्ता माझं घर खाली करायचं, निघायचं इथनं. तेव्हा मीरा म्हणते, हो एवढ्या राज्याला आम्ही कुठे जाणार, आम्हाला थांबू द्या नाही इथे, असं नका करू. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, हे मारायच्या आधी विचार करायला होता. आता मात्र सुजित कुमार धक्के मारून मीरा व तिच्या घरच्यांना बाहेर काढत असतो. आता यावेळेस सत्या मीराच्या या कुटुंबाला कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.